ऐतिहासिक चित्रपट तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा ते सक्षमपणे प्रेक्षकांना इतिहासात घेऊन जातात आणि इतिहासातील पात्रे जिवंत करतात. नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट तुमची ही अपेक्षा 100 नव्हे तर 200% पूर्ण करतो. चित्रपटाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूने दाखवली आहे. आता हिंदवी स्वराज्य संपवण्यापासून आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही अशा आविर्भावात वावरणाऱ्या औरंगजेबाला पहिलाच आघात सहन करावा लागतो तो हृदयावर. छत्रपती संभाजी महाराजांनी हा आघात केलेला असतो मोगलांची आर्थिक राजधानी बुऱ्हाणपूरची लूट करून. शिवा चला गया पर अपनी सोच जिंदा छोड गया या उद्गाराने औरंगजेबाच्या वैफल्यग्रस्त आयुष्याची सुरुवात चित्रपटात याच प्रसंगापासून ठळकपणे दाखवली आहे. ज्या मुकुटासाठी औरंगजेब स्वकीयांच्या रक्ताचा घोट पितो तोच मुकुट छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाला काढून ठेवण्यास मजबूर करतात. या एका प्रसंगातून आपण संभाजी महाराजांचे कर्तृत्व समजू शकतो. आपल्या 8 लाखाच्या फौजेसह औरंगजेब दक्षिणेत उतरतो. मात्र गनिमी काव्यात तरबेज असणारे मराठी सैन्य छत्रपती संभाजी महाराजांच्या आदेशानुसार प्रत्येक लढाईत मोगलांना जबरदस्त तडाखा देण्यात यशस्वी होते. हा तडाखा एवढा जबरदस्त होता की औरंगजेबाची फौज आणि खजिना दोन्हीही निम्म्यावर येते. जेव्हा सरळ मार्गी युद्ध जिंकता येत नाही तेव्हा शत्रूकडून फितुरी जन्माला घालण्याचा प्रयत्न होतो. जेव्हा राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण होत नाही तेव्हा देखील फितुरी जन्माला येते. येथे दिग्दर्शकाचे खरेच कौतुक केले पाहिजे की कोणताही आड पडदा न ठेवता, भीडभाड न बाळगता छत्रपती संभाजी महाराजांच्या घरातील, नात्यातील, मंत्रिमंडळातील सर्वच फितुरांचे चेहरे अगदी स्पष्टपणे उघडे केले आहेत. यापूर्वीही छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबाच्या भूमिकेवर आधारित अनेक चित्रपट, मालिका येऊन गेल्यात. भविष्यातही याच ऐतिहासिक पात्रावर परत नवीन चित्रपट येतील. मात्र दिग्दर्शकाने या चित्रपटाद्वारे एक माइलस्टोन प्राप्त केला आहे. ऐतिहासिक पात्र प्रेक्षकांच्या डोळ्यासमोर कशी उभी केली जावी याचा एक बेंच मार्क सेट केला आहे. तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वाचला असेल तर हा चित्रपट त्यात सर्व गोष्टी सांगतो ज्या तुम्ही आधीच वाचल्या आहेत. मात्र फरक हा आहे की तुम्ही ज्या वास्तवदर्शी पद्धतीने या ऐतिहासिक घटना बघण्याची प्रतीक्षा करत होतात, हा चित्रपट त्या प्रतीक्षेचा काळ संपवतो. आणि असे करताना हा चित्रपट इतिहासाची मोडतोड करून ऐतिहासिक घटनांचे सादरीकरण केले आहे असा आरोप करण्यास कोणाला कणभरही जागा सापडत नाही. हा चित्रपट शौर्याची परिसीमा दाखवतो, भावनांचा महापूर सुद्धा दाखवतो. संभाजी महाराजांचे व्यक्तिमत्व घडवण्यात राजमाता जिजाऊंचे किती मोठे योगदान होते यावर देखील नकळत भाष्य करतो. चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांचा भूतकाळातील एकही प्रसंग नाहीये. मात्र बाल शंभूराजे सोबत शिवाजी महाराजांचा फक्त आवाजाच्या रूपाने होणारा संवाद तुम्हाला शंभूराजांच्या मनाची घालमेल सुद्धा दाखवतो. हा चित्रपट इतिहास अभ्यासकांसाठी अजून एक नवीन विषय घेऊन येतो. संभाजी महाराजांचे संस्कृत भाषेवरील प्रभुत्व सर्व इतिहासकारांनी मान्य केले आहे. मात्र चित्रपटात संभाजीराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी एका इंग्रज अधिकाऱ्यांशी ते इंग्रजीमध्ये संवाद साधतात. संभाजीराजांना इंग्रजी भाषा सुद्धा अवगत होती का हा नवीन अध्ययनाचा विषय होऊ शकतो. या चित्रपटाचा द्वितीय भाग काढण्यास संधी आहे का? तर संधी नक्कीच आहे. कारण संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पुढे येसुराणी आणि पुत्र शाहू महाराज यांना देखील मोगलांनी फितुरीने कैद केले होते. जेवढे भोग संभाजी महाराजांना सहन करावे लागले तेवढेच भोग येसुराणीच्या देखील नशिबी आले.
पुत्र शाहू महाराज 18 वर्ष मोगलांच्या कैदेत होते, तर येसुराणी तब्बल 30 वर्ष कैदेत होत्या. यानंतरही राजाराम महाराज आणि ताराराणी यांनी औरंगजेबाला मराठी हिंदवी स्वराज्य जिंकू दिले नाही. या चित्रपटात तुम्ही संभाजी महाराजांच्या पराक्रमाची परिसीमा आणि औरंगजेबाची क्रूरता अनुभवाल. जर चित्रपटाचा द्वितीय भाग आला तर तुम्हाला म्हातार वयातील औरंगजेबाचे नैराश्य, हताशपणा अगदी वास्तवदर्शी पद्धतीने बघायला मिळेल. संताजी घोरपडे या सरदाराने तुळापूर इथे औरंगजेबाच्या तंबूचा सोन्याचा कळस कापून महाराजांच्या हत्येचा कसा बदला घेतला हे पण बघायला मिळू शकते. जाता जाता परत थोडे विकी कौशल आणि अक्षय खन्ना यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. भविष्यात एखाद्या नवीन चित्रपटाद्वारे परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा औरंगजेबाच्या भूमिका दाखवायच्या असतील तर हे दोन कलाकार प्रथम पसंतीचे असतील याबद्दल कुठे शंका उरत नाही. इतर कलाकारही ऐतिहासिक पात्राच्या भूमिका पार पाडू शकतात, मात्र त्यांना यापेक्षा काही उत्तम दाखवायचे असेल अपार कष्ट घ्यावे लागतील. मी परत एकदा म्हणेल की ऐतिहासिक चित्रपट तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा ते सक्षमपणे प्रेक्षकांना इतिहासात घेऊन जातात आणि इतिहासातील पात्रे जिवंत करतात. चित्रपट बऱ्याच बाबतीत प्रभावी आहे, विशेष करून याचं कास्टिंग. अक्षय खन्नाने औरंगजेबाची भूमिका अतिशय उत्कृष्ट साकारली आहे. त्याचा लुकवरही इतकी मेहनत केलेली आहे की एखाद्याला चित्रपट पाहण्यापूर्वी यामध्ये अक्षय खन्ना आहे याची कल्पना नसेल तर कदाचित तो त्याला ओळखूही शकणार नाही. विकी कौशलने शंभूराजांची भूमिका अक्षरशः जगली आहे. प्रत्येक दृश्यात त्याचं डेडिकेशन आणि मेहनत दिसून येते. हा निश्चितच त्याचा करिअर बेस्ट परफॉर्मन्स होता. विनीत कुमार सिंग फार कमी वेळ पडद्यावर दिसतो, पण त्याच्या अभिनयाची छाप पाडून जातो. याशिवाय चित्रपटात बरेच मराठी कलाकार आहेत, पण त्यांना विशेष असा स्क्रीन टाइम दिला गेला नाही. स्केलच्या बाबतीतही चित्रपट निराश करत नाही. चित्रपटाचं बजेट तसं कमी आहे, पण चित्रपट पाहताना ते जाणवत नाही. चित्रपट दिसायला अतिशय ग्रँड आणि व्हिज्युअली रिच वाटतो. आता या चित्रपटाचा सर्वात मोठा निगेटिव्ह पॉइंट म्हणजे याची पटकथा. तसा हा चित्रपट शंभूराजांचा संपूर्ण जीवनप्रवास उलगडून दाखवत नाही. चित्रपटात राजाभिषेकानंतरची त्यांची 10 वर्षाची कारकीर्द दाखवली जाते. त्यामुळे लहानपणीची आग्रा भेट आणि सुटका, तिथे त्यांनी लहान वयात दाखवलेली प्रगल्भता, त्यांनी लहान वयात अवगत केलेल्या अनेक विद्या, त्यांनी रचलेलं साहित्य, शिवरायांसोबतच त्यांचं नातं आणि त्यांच्या आयुष्यातील अनेक महत्त्वाच्या घटना, प्रसंग इत्यादी गोष्टी चित्रपटात तशाही दिसत नाहीत. आता 2.75 तासाच्या चित्रपटात ही 10 वर्षांची कारकीर्द तरी व्यवस्थित दाखवलं जाणं अपेक्षित होतं, पण ती देखील खूप घाईघाईत दाखवली आहे. अनेक महत्त्वाचे प्रसंग आणि घटना उरकत्या घेतल्या आहेत. संभाजी महाराजांच्या पाठीमागे होणारी मोठी षडयंत्र, त्याबद्दल मंत्र्यांना दिलेली शिक्षा या इतक्या मोठ्या ऐतिहासिक घटना जेमतेम 10 मिनिटात आटोपल्या आहेत. चित्रपटाचा खूप मोठा फोकस हा फक्त ॲक्शनवर होता. मध्यांतरानंतर चित्रपटामध्ये एकामागे एक लढायांचा मोंटाज सुरू होतो, जो संपता संपत नाही. त्या लढायांमागे कॉन्टेक्स्ट काय आहे, लढाई कुणाविरुद्ध लढली जात आहे, त्यामागे रणनीती कशी आखली गेली याबद्दल विशेष काहीही सांगितलं जात नाही. AR रहमानने संगीताच्या बाबतीत प्रचंड निराशा केली आहे. हे त्याच्या करिअरमधील सर्वात खराब काम होतं असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही.
चित्रपटाच्या संगीतामध्ये कुठेच मराठी इसेन्स नाही. बऱ्याच प्रसंगी चित्रपटाचा स्कोर खूप कर्कश वाटतो. चित्रपटात संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे फार कमी पैलू दाखवले गेले आहेत. तुम्हाला एकतर ते सिंहासनावर विराजमान होऊन आदेश देताना दिसतात किंवा लढाया करताना भारदस्त डायलॉग्स बोलताना दिसतात. काही प्रसंगांमध्ये येसुराणींसोबत भावनिक संवाद दाखवले आहेत. हे सर्व तर अपेक्षित होतंच, परंतु यापलीकडे त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी काहीच वेगळं पाहायला मिळत नाही. शंभूराजे संस्कृत पंडित होते, उत्तम साहित्यिक होते, अनेक भाषांवर त्यांचे प्रभुत्व होतं, अर्थकारण, समाजकारण, राजकारण अशा क्षेत्रांमध्ये निपुण होते. त्यांचं प्रजेसोबतचं नातं कसं होतं, त्यांचं वडिलांसोबत नातं कसं होतं, कवी कलश, हंबीरराव मोहिते यांच्याबरोबरचे संबंध किती जिव्हाळ्याचे होते, या सर्व गोष्टी चित्रपटात दिसणं अपेक्षित होतं. एखाद्या मराठी माणसाला चित्रपट पाहताना संभाजी महाराज शूर होते, पराक्रमी होते, त्यांनी स्वराज्यासाठी लढताना बलिदान दिलं यापलीकडे त्यांच्याविषयी विशेष कोणतीच माहिती मिळणार नाही. चित्रपटाची शेवटची 50 मिनिटं मात्र जबरदस्त आहेत. संगमेश्वरमधील चकमक ज्या प्रकारे चित्रित केली आहे, त्यामधील camera work, action choreography, editing, sound design फार प्रभावी वाटते. शंभूराजांवरील झालेले क्रूर अत्याचार पाहताना अर्थात डोळे पाणवतात. चित्रपट संपल्यावर कुणीही घाईघाईने खुर्ची सोडली नाही, सर्वत्र शांतता होती, अनेक प्रेक्षक भावनिक झाले होते. बाकी सिनेमाही या शेवटच्या 50 मिनिटांच्या इतका प्रभावी असता तर खूप चांगलं झालं असतं. एकंदरीत चित्रपट परफेक्ट आहे असं म्हणता येणार नाही, काही चांगल्या तर काही कमकुवत बाबी आहेत. पण तरीही सर्वांनी हा चित्रपट सहकुटुंब सहपरिवार पाहावा. अशा चित्रपटांना यश मिळेल तेव्हाच आपल्या शूरवीरांची गाथा सांगणारे असे अजून भव्य दिव्य चित्रपट पाहायला मिळतील. पृथ्वीराज चौहानला अंध करून अफगाणिस्तानातील गझनीला घेऊन गेले. राणी पद्मावतीला आगीत उडी घेऊन जौहर करण्यास भाग पाडले गेले. हरपाल देव यदुवंशी यांना उकळत्या तेलात जिवंत टाकण्यात आले. हेमू विक्रमादित्यचे शिर कापून काबूलला पाठवण्यात आले आणि त्याचे धड दिल्लीत टांगण्यात आले. गुरु अर्जुनदेवांना मरेपर्यंत गरम तव्यावर बसवण्यात आले. गुरु गोविंद सिंग यांच्या दोन लहान मुलांना भिंतीत जिवंत गाडण्यात आले. छत्रपती संभाजींचा 40 दिवस अतोनात छळ झाला. आग्रा पोलीस ठाण्यात गोकुळ जाटला फासावर लटकवून त्याच्या शरीराचे अवयव कापण्यात आले. पानिपतमध्ये अनेक दिवस हिंदू हत्याकांड चालू राहिले. हजारो हिंदूंना गुलाम बनवून काबूलला नेण्यात आले. 1857च्या पराभवानंतर तात्या टोपे भुकेने तहानलेल्या दऱ्याखोऱ्यात भटकत राहिले आणि शेवटी त्यांना फाशी देण्यात आली. सावरकरांना कालापाणीत 6 महिने एकांतवास भोगावा लागला. स्वातंत्र्याच्या तथाकथित शुभमुहूर्तावरही 10 लाख लोकांची कत्तल झाली, विस्थापित झाले, बलात्कार झाले आणि देशाचा एक तृतीयांश भाग कायमचा कापला गेला. जानेवारी 1990च्या एका रात्रीत काश्मीर हिंदूंपासून वंचित झाले. इतिहासाचे प्रत्येक पान अत्याचार, आरडाओरडा, नरसंहार आणि रक्ताने काळे आहे. पण असे असतानाही गंगा जमुनी संस्कृतीला निर्लज्जपणे पोसले जाते.
या सर्व घटनांवर चित्रपटही बनलेले नाहीत, पण ज्यांनी त्यावर चित्रपट बनवले त्यांना तुमचे तिकिटाचे पैसे वसूल करायचे आहेत आणि पराभवातही काही सकारात्मक शेवट दाखवूनच ते तुम्हाला थिएटरमधून बाहेर काढतील. पण सत्य हे आहे की आपण बहुधा पहिली पिढी असू जी तीर्थयात्रेला जाण्यासाठी जिझिया देत नाही, देशभक्तीसाठी फाशी देत नाही आणि धर्मांतर आणि विस्थापनाचा सामना करत नाही. स्थिर सरकार आणि वाढत्या अर्थव्यवस्थेत चांगल्या उद्याच्या आशेने जीवन जगणे. इतिहास आपल्याला सांगतो की आपण संघटित होणे आणि ध्येयाकडे वाटचाल करणे किती महत्त्वाचे आहे, जेणेकरून 100 वर्षांनंतर आपल्या वर्तमानावर चित्रपट बनतील तेव्हा त्यामध्ये केवळ त्यागाच्या कथा नसून विजयाच्या कथा देखील असाव्यात.